Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, आपण पाहत आहात Vishwa twenty four news. Ujani धरण पाणी बचाव संघर्ष समितीचे अनोखे आंदोलन. भीमेच्या वाळवंटात पालकमंत्री भरणे यांच्या नावाचा म्हसोबा स्थापन करून जलाभिषेक आणि फासले शेंदूर. कुरुल प्रतिनिधी नानासाहेब ननवरे. दिनांक पंधरा रोजी पंढरपूर येथे उजनी धरणातून बारामती व इंदापूर तालुक्यातील काही गावांना लाकडी लिंबोडी या योजनेला तीनशे अठ्ठेचाळीस कोटी रुपये मंजूर करून सरकारने गेल्या वर्षी उजनी धरण पाणी बचाव संघर्ष समितीच्या आंदोलनाचा धसका घेऊन रद्द केलेली योजना पुन्हा कागदाची मोडतोड करून पुढे दामटली आहे. ह्या पाणी पळवापळवीच्या निषेधार्थ आणि हा आदेश रद्द करावा म्हणून उजनी धरण पाणी बचाव संघर्ष समितीच्या वतीने आज चंद्रभागा नदी पात्राच्या वाळवंटात भक्त पुंडलिकाच्या मंदिराजवळ इंदापूरचे आमदार तथा सोलापूरचे पालकमंत्री दत्तात्रय भरणे यांच्या नावाने एका दगडाला शेंदूर लावून चंद्रभागेच्या पवित्र पाणी या दगडावरती घालत जलाभिषेक करून त्याला शेंदूर फासत पुष्पहार चढवून श्रीफळ वाढवून पूजा करण्यात आली. यावेळी बोलताना माऊली हळणवर म्हणाले की शरदचंद्र पवार, अर्थमंत्री अजित पवार, पालकमंत्री दत्तात्रय भरणे या तिघांच्या संगनमताने खासदार सुप्रिया सुळे यांच्या मतदारसंघात येणाऱ्या निवडणुकीत त्रास होऊ नये म्हणून त्या भागातील लोकांना खुश करण्यासाठी सोलापूर जिल्ह्यावर प्रचंड अन्याय करीत जिल्हावासियांच्या पाठीत खंजीर खुपसून ही योजना पुढे नेण्याचं काम व हक्काचे पाणी पळवण्याचं काम पालकमंत्री दत्तात्रय भरणे यांच्या खांद्यावर बंदूक ठेवून शरद पवार हेच करीत आहेत. परंतु सोलापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांचा तरुण पोरगा याविरुद्ध तीव्र आंदोलन करेल, प्रसंगी रक्त सांडेल व पाणी जाऊ देणार नाही. वाल्मिकी संघाचे अध्यक्ष गणेश अंकुशराव म्हणाले की गेल्या तीन वर्षापासून पालकमंत्री निष्क्रिय पद्धतीने काम करत असून ते सोलापूर जिल्ह्याकडे दुर्लक्ष करत आहेत. ते कधीच जिल्ह्याकडे फिरकत नाहीत. या उलट पुणे जिल्ह्यातील व इंदापूर तालुक्यातील अनेक ठेकेदारांना या जिल्ह्यातील विविध कामे देऊन पैसे लाटण्याचे काम करत आहे. भीमा नदी पात्रामध्ये घाणीचे साम्राज्य असून अनेक वेळा मागणी करूनही ते कधीही भीमा नदी पात्रामध्ये पाहणी करण्यासाठी सुद्धा आले नाहीत. उजनी पाणी पळवले तर भविष्यात नदीला पाणीच येणार नाही. या आंदोलनात अतुल खुपसे पाटील, माऊली हळणावर, जलतज्ञ अनिल पाटील, लक्ष्मणराव धनवडे, दीपक चंदनशिवे, गणेश अंकुशराव, सोमेश क्षीरसागर, सुहास घोडके, बापूसाहेब मेटकरी, धनाजी गर्दे, दादा कोळेकर, दीपक चंदनशिवे यांच्यासह कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. बारामतीसाठी स्वतंत्र धरण करा. उजनी जलाशय ही सं सोलापूर जिल्ह्याची वरदायिनी आहे. या जलाशयाच्या निर्मितीसाठी माढा करमाळा तालुक्यातील हजारो हेक्टर क्षेत्र गेले आहे. तरीही करमाळा तालुक्यातील अनेक गावांना आजही पिण्याच्या पाण्यासाठी संघर्ष करावा लागत आहे. स्थानिक लोकप्रतिनिधी याकडे लक्ष देतात. बारामतीकरांना खुश करण्यासाठी त्यांनी पळविलेल्या पाण्याला समर्थन देत आहेत, ही बाब निषेधार्ह आहे. बारामती लोकसभा मतदारसंघ वाचविण्यासाठी उजनी जलाशयाकडे वाकडी नजर करण्यापेक्षा सरकार तुमचे आहे याचा उपयोग घेऊन बारामती आणि इंदापूर तालुक्यासाठी स्वतंत्र धरणाची स्थापना करावी. तिथले शेतकरी आयुष्यभर तुम्हाला विसरणार नाहीत.
आंदोलनाची सुरुवात केली आणि चंद्रभागेला त्यांना त्यांचं पाय नाही म्हणून त्यांच्या ह्या ठिकाणी संपर्क कार्यालय आम्ही सुरू केलेलं आहे. मग जिल्ह्यात ज्यावेळेस बदली करायची असेल त्यावेळेस भरणे मामाला बॅग घेऊन जावं लागतं. मग कुठं जायचं तर पहिल्यांदा दर्शन ह्या मसोबाचं घ्यायचं आणि ह्या मसोबाचं सर्व कार्यकर्त्यांनी नामकरण केलेलं आहे की मामाचा मसोबा, काय मसोबा मामा.
म्हसोबा मामा.
तर ह्या पंढरपूरला येऊन मसोबा मामाचं दर्शन घ्यायचं आणि त्यांच्यानंतर मसोबा मामाकडे जायचं, भरणे मामाकडे जायचं आणि सांगायचं की बाबा चंद्रभागेत येणारं पाणी तरी तेवढं ठेव की जेणेकरून चंद्रभागा कोरडी पडली नाही पाहिजे. म्हणून हे पहिल्यांदा आमचं गांधीगिरीचं शांततेतलं आंदोलन आहे. ह्याच्यावर भरणे मामानी दाखला घ्यावा. भरणे मामानी बारामतीकरांचे दलाली बंद करावी, आपली पोपटपंची बंद करावी आणि आमची जे उजनीवर दरोडा घातलेला आहे ती प्रशासकीय मंजुरी कॅन्सल करावी. म्हणून उजनीच्या आंदोलनाची ही आजपासून खाली मुंडीवर पाय.
मंत्र्याचं करायचं काय? पाणी पळवणाऱ्या पालकमंत्र्याचं करायचं काय?
खाली मुंडीवर पाय.
या मसोबा मामाचं करायचं काय?
खाली मुंडीवर पाय.
या मसोबा मामाचं करायचं काय?
खाली मुंडीवर पाय.
आणि ज्याला पालकमंत्री गाठ, ऐका की एक मिनिट माऊली भाऊ, ज्याला पालकमंत्री गाठ पडत नाहीत या जिल्ह्यातल्या लोकांनी ह्या दगडाला दर्शन घ्यावं, भेट घ्यावी आणि आपल्या मागण्या यांच्यापाशी मांडावे. जागृत देवस्थान देवा
कायम कायमचं जागृत देवस्थान
भरणे मामा जिल्ह्यात दिसत नाही, त्यामुळे त्यांचं
समाधीस्थान इथं समाधीस्थान करू.
त्यामुळे त्यांचा हा पवित्र दगड झालेला आहे. दर्शन घ्यायला कुणाला निवेदन काय असं तरी या.
महाविकास महाविकास आघाडी सरकार
तयार आहे आम्ही आम्ही रक्ताचं आम्ही आमचं इथं देहत्याग करायला तयार आहे, पण पाणी नेऊन लिहून येणार नाही.
काय बरोबर
ए, आहे, ए, माऊली भाऊ, इकडे बघा.
लावा की. पाठीमागून असतंय का असं?
ए, घोषणा द्या.
पाणी आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं.
पाणी चोरणाऱ्या पालकमंत्र्याचं करायचं काय?
खाली मुंडीवर पाय.
उजनीचं पाणी चोरणाऱ्या पालकमंत्र्याचं करायचं काय?
खाली मुंडीवर पाय.
अरे पाणी आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं.
उजनी.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.